Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि एवढं लवकर उठलो आहे कारण आम्हाला आज आमच्या घरी जायचं आहे. तर चला निघायचं आहे, आता सात वाजत आले. माझा व्लॉग अपलोड करत होते म्हणून मला उशीर झाला. बी बाय बाय मावशी, बाय बाय. Bye bye. आमचे हे गाणं म्हणताय कारण त्यांना झोप येते. थोडा आवाज कमी करा एक मिनिट. सावरलं का तुमचं?
लय सावरा सावरा मनाची.
गाणं चालू होतं ना सावर रे म्हणून.
बस झालं, लय सावर.
झोप येते का तुम्हाला?
लय झोप येते मला. हे ऋतुजा झोपली ना त्याच्यामुळे.
ती दिसत बी नाही तुम्हाला, तिचं काय बळच.
तुला पण तिच्यामुळे झोप येते. कोणाला? ऋतुजामुळे. नाही भाऊ, मला मला झोप आली तर आपल्या चौघांना येते.
ऋतुजा झोपली कारण ऋतुजा आजारी, तिला सर्दी झाली, त्याच्यामुळे तिला झोप येते. तिची झोप पण नाही झाली. आम्ही दोघी लवकर उठलो. हे दोघं आम्हाला म्हणले होते का तुम्ही तुमचं आवरून ठेवा, आम्हाला पाच वाजता उठून द्या. आम्ही आवरलं पण हे उठलेच नाही. पाच वाजता आम्ही दोनदा उठवलं दोघींनी, पण तरी उठले नाही. वरून म्हणते की तुमच्यामुळे उशीर झाला. सगळ्यांना खूप सगळी भूक लागल्यानंतर आम्ही थांबलोय नाश्ता करायला. तर दहा वाजत आले, सगळ्यांनाच भूक पण लागली होती. तर आता नाश्ता करायला थांबलोय. भूक लागली का?
लई भूक लागून गेली, परत लागली.
सेल्फ सर्व्हिस आहे इथं. तर आमच्या दोघींच्या मी पावभाजी खाते आणि हे तिघं मिसळ खाते. सेल्फ सर्व्हिस आहे ना इथं.
लेडीजला,
लेडीजला
कारण त्यांचे दोन सोबत राहते ना माणसं.
लेडीजला नाही, जेंट्सला सेल्फ सर्व्हिस आहे फक्त. लेडीजला आहे ना दोन.
अरे हा, उलट बोललो मी.
हा.
बहुतेक मा पोटात काही गेलेलं नाही ना, मग मेंदू काम करीना झाला. दोन मिनिटं बाहेर.
चला, नाश्ता वगैरे झालाय आणि जरा जास्त झालाय म्हणून हे म्हणते की थोडा वेळ बाहेर थांबा.
हा,
पोट थोडं खाल्लं.
थोडं जरा सेटल करतोय त्याला.
हम्म.
टाका टाका
ऋतुजा काय म्हणली? हे तर ठेवणार आहे, हे ट्राय कट नाही झालं पाहिजे.
नितीन खास आहे ना, सुनीलला सोडायसाठी चाललेला आहे, बाकीचं काहीच गरज नव्हती नितीनला जायची तिकडे.
पण इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावर की बस.
इतकं प्रेम आहे ना नितीनचं माझ्यावर, खास मला सोडवायसाठी माणूस साडेपाचशे किलोमीटर ड्राईव्ह करून येतोय.
साडेचारशे चारशे तीसच आहे.
शंभर खड्ड्यांचे धरले रे,
हा. नाही बरोबर आहे, साडेचारशे तुमच्या घरापर्यंत एवढंच आहे.
पाचशेच होत्या ना. ऋतुजा तुझं राहून गेलं बोलायचं.
नितीच्या नितीनच्या ड्रायव्हिंग
ऋतुजा लय लाजती हो ब्लॉग मध्ये यायला.
नितीनच्या ड्रायव्हिंगला पण रेटिंग द्या नंतर. ड्रायव्हर आमच्या इथे ड्रायव्हर मिळेल, खाली मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर नको.
नाही नाही रे, नको मोबाईल नंबर नको, दुसऱ्याच कोणाचे तरी फोन येतील तुला.
मी माझा मोबाईल नंबर सांगतो, one two three four five six seven eight nine ten.
हो,
श्रुतीच्या मोबाईल नंबरवर फोन करा, ती मला बरोबर पोरींचे असले तर मला फॉरवर्ड करेल.
त्याचं काय
बास का, हीच का आपली दोस्ती.
तुला माहिती आहे तुझ्या गप्पा.
बदडूनच काढेल हो श्रुतीला.
बदलूनच काढी डायरेक्ट.
कार्यक्रम. पंडित मिश्रांची कथा आहे इथं, शिवपुराण कथा.
त्यांचं कथा आहे
कधी पण ते
बाई एवढं नियोजन
सो बारा ऑक्टोबर पासून सोळा ऑक्टोबर पर्यंत.
मम्मीला दाखव व्हिडिओ करून ऋतुजा.
हो ना, केवढं आहे नियोजन
सेटअप.
बाप रे.
नाहीच
अरे बापरे, इकडं पण नियोजन आहे. पार्किंग असेल बहुतेक.
संडास ठेवलेले रे याने, संडास आहे तिथं.
अरे इकडं पार्किंग असेल ना एवढी.
हा, स्वच्छतागृह आहे, स्वच्छ स्वच्छतागृह आहे.
आता मी शिर्डीत आहे आणि घरी जायला मला अजून दोन तास, दोन अडीच तास तरी लागतील because of Nagar Manmad highway.
हा
सगळ्यांना भूक लागली आता, तर आम्ही नाश्ता करायसाठी थांबलोय.
नियोजन आमचं घरी जाऊन जेवायचं होतं,
हो, घरी जाऊन जेवायचं होतं आम्हाला,
पण thanks to all thanks to Nagar Manmad highway.
जे की आम्हाला इथंच खावं लागलं
इथंच मोठी चूक झालेली.
एक वेळ मी कोपरगावचे खड्डे विसराल पण ही जागा नाही विसरायचो.
कारण तुमचं लग्न झालंय नाही ना.
ब्लॉक काढला.
हा
ब्लॉक काढायला.
मग
चेंज चेंज चेंज.
हा हा इथंच लग्न झालं होतं माझं.
ही ती जागा जिथं सुवर्ण क्षण, माझ्या आयुष्यातला सुवर्ण क्षण जिथं टिकला गेला ती जागा आहे.
हो ना, कधीच विसरू शकणार नाही.
आणि हेच ते चांगले रस्ते ना.
रस्ते तर चाललं होतच राहत्या, होऊच राहिले ते मागच्या पंचवीस वर्षापासून,
इथं चूक झालेली ती परत नाही.
अजून पंचवीस वर्ष पण ते होतच राहणार आहे, परत नाही होऊ शकत.
इथं जी चूक झाली ती परत नाही होऊ शकत.
तिथवर तू चूक नाही ती मित्रा, नाही नाही चूक नाही.
चूक चूक म्हणायचंय सुनील तुम्हाला.
इथं जी गोष्ट झाली ती परत कधी नाही होऊ शकत. आणि परत
आता देवाच्या पाया पडा. फायनली आलो आम्ही घरी. घरी आलो, ऋतुजान त्यांचं जेवण झाले आणि आता ते गेले त्यांच्या घरी चांदेकसरला. म्हणजे ते चांदेकसराचे आहे ना, तसे ते कोल्हापूरमध्ये राहतं, पण त्यांचं प्रॉपर गाव चांदेकसर आहे. तर ते आता चांदेकसराला गेले मुक्कामी आणि मग ते जाणार आहे. तर आता आम्ही पण जेवण वगैरे करून घेतो. बाकी सगळ्यांची झाली, आता मी ना आत्याच राहिले. आमची शॉपिंग दाखवतोय आता आत्याला. आता करमलं तुम्हाला, आम्ही नव्हतो.
नाही बाई, काय करमलं नाही.
झोपले वाटतं.
चला, खूप दिवस झाले श्रीजाला नाही भेटलो, पाच सहा दिवसांपासून. तिला पण भेटून येतो आणि तिला डोस दिलेले दोन चार, त्याच्यामुळे ती जरा आज रडतीये. हे बघा, श्रीजाला शेकवायचं काम झालंय.
श्रीजाची आज लई अवकाळ आहे.
तब्बल चार पाच दिवसानंतर रूममध्ये आले आणि आता झोपायचं आहे. खूप झोप येते, कारण सकाळी लवकर उठलो होतो, पाच वाजताच उठलो होतो. दिवसभर प्रवास झाला आहे, आता झोपायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.